Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.
अंबड-सातपूर औद्योगिक वसाहतीतील भूखंडाच्या अवैध हस्तांतरावर तातडीने कारवाई करावी, अशी मागणी प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटनेचे अध्यक्ष साहेबराव दातीर यांनी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडे म्हणजेच MIDCकडे केली आहे. नाशिक MIDCच्या क्षेत्र अधिकारी प्रीती मेढे यांना शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाने आज निवेदन सादर केले. 1100 हेक्टरवर संशय आहे. 110 कोटींचा गडबडीत व्यवहार झालाय का? शेतकऱ्यांच्या आरोपानुसार अंबड-सातपूर औद्योगिक वसाहतीसाठी दिलेल्या 1100 हेक्टर जमिनीचा वापर उद्देशबाह्य पद्धतीने केला जात आहे. काही कंपन्यांना सवलतीच्या दरात भूखंड देऊनही त्याच भूखंडाची बिल्डरमार्फत विक्री करून मोठे आर्थिक व्यवहार होत आहेत. गरवारे कंपनीला दिलेली 7 एकर जमीन वर्षानुवर्षे वापरत नसतानाही MIDC दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. दातीर यांचे आरोप काय आहेत हे बघूयात.
गेल्या अनेक वर्षापासून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे, MIDC कडे आम्ही जी दिलेली 1100 हेक्टर आहे तिचं ऑडिट करावं अशी आम्ही मागणी करतोय, परंतु हे अधिकारी किंवा प्रशासन कोणतीही दखल त्याच्यावर घेत नाही. याचाच एक दाखला म्हणून उदाहरणादाखल आम्ही गरवारे जी कंपनी आहे आज गेल्या 25 ते 30 वर्षापासून ती बंद आहे आणि ती आज मार्केटमध्ये विक्रीला आहे. तिची 7 एकर क्षेत्र ते 110 करोड रुपये तिची ऑफर आहे. विचार करा, MIDCत फक्त हस्तांतरण होतं, मग हा 110 करोडचा जो व्यवहार आहे हा कशा पद्धतीने काय आहे, कसं आहे, हे सगळं आम्ही ज्या निवेदनात मांडलेलं आहे. तर माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आमची नम्र विनंती आहे की तुम्ही ह्या सगळ्या जागा पडलेल्या असताना, हे पडीत भूखंड असताना आज MIDCत हे सगळा कारभार अशा पद्धतीने चालू आहे. आणि एक bilder, पिंकेश शाह नावाचा bilder, अर्धी MIDC त्यांनी विकलेली आहे आणि याचा रेट मार्केटमध्ये 40 ते 60 हजार स्क्वेअर फीटाच्या दरम्यान असणार आहे आणि हा सगळा ब्लॅक मनीचा व्यवहार आहे. आम्ही त्याच्यात विस्तृत मांडलेला आहे, बोगस कंपन्या दाखवल्या जाणार आहे आणि हा व्यवहार होऊन हे फक्त अधिकारी आणि गुंतवणूकदारांचंच पोट भरल्या जाणार आहे आणि तिथं हेच होणार आहे आणि याच्यातून उद्योग उभारत नाही, नवीन उद्योग येत नाही, याला कारण हे अशी आहेत. तर आम्ही या सर्व प्रकाराविरोधात माननीय उच्च न्यायालयात जी याचिका दाखल केलेली आहे त्या याचिकेत या कंपनीचा, या भूखंडाचा आम्ही विषय मांडणार की हा कशा पद्धतीने भ्रष्टाचार होतोय, याच्यावर माननीय उच्च न्यायालयाने या सर्व प्रशासनाला आदेशित करावे, अन्यथा आम्ही ही मूळ मालक म्हणून ही जागा मागण्याचा आम्ही उच्च न्यायालयात मागणी करणार.
बोगस कंपन्यांच्या माध्यमातून आर्थिक गैरव्यवहार सुरू असल्याचं दातीर यांनी सांगितलंय. या संदर्भातील जनहित याचिका क्रमांक 5540/2025 सध्या उच्च न्यायालयात दाखल आहेत.
तसेच या संदर्भातील सविस्तर पुरवणी माहिती लवकरच आयकर विभाग, GST अंमलबजावणी संचालनालय म्हणजेच ED, भ्रष्टाचार प्रतिबंधक विभाग ACB, police आयुक्त, pantpradhan कार्यालय pmo व राज्यपाल यांच्याकडे पाठवण्यात येणार असल्याचं दातीर यांनी सांगितलंय. या आंदोलनात साहेबराव दातीर यांच्यासोबत शांताराम फडोळ, महेश दातीर, शरद कर्डिले, हेमंत दातीर, ज्ञानेश्वर आहेर व चंद्रकांत दातीर सहभागी होते. सागर चौधरी, Aapla Shasan, nashik.
Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.